सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ कधीही कोणालाही हॅट्रिक न करू देणारा हा मतदारसंघाचा इतिहास आहे. पण ही परंपरा मोडीत काढली ती शिवसेनेच्या शिंदे गटातील मंत्री दीपक केसरकरांनी. काँग्रेसमधून राजकारण सुरू केलेले दीपक केसरकर सध्या शिवसेना सावंतवाडीत वाढवतात. 2019ला आमदारकी मिळवत त्यांनी हॅट्रिक पूर्ण केली. पण आता याच केसरकरांना चौकार मारणं थोडंसं अवघड दिसते, कारण महायुतीतीलच भाजप पक्ष यंदा त्यांची अडचण निर्माण करू शकतो. शिवाय ठाकरे गट देखील सज्ज झाला. त्यामुळे काय असणार आहे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं गणित, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ले या तीन तालुक्यांचा मिळून सावंतवाडी मतदारसंघ तयार झालाय. 1990 ते 2014 पर्यंतचा इतिहास पाहिला तर दोन वेळा निवडून आलेले उमेदवार या ठिकाणी पुन्हा निवडून आले नाहीत. पण केसरकरांनी ही परंपरा मोडून काढली. 2019ला आमदारकी मिळवत त्यांनी हॅट्रिक पूर्ण केली. केसरकरांनी पहिल्यांदा 2009ला येथील आमदारकी मिळवली तेव्हा ते काँग्रेसमध्ये होते. 2014 आणि 2019मध्ये ते शिवसेनेचे सावंतवाडीचे आमदार राहिलेत. 2022मध्ये शिवसेनेत बंड झाल्यानंतर केसरकरांनी शिंदे गटात प्रवेश केला. सध्या ते शिक्षण मंत्रालय आणि मराठी भाषा मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री आहेत. 2014च्या निवडणुकीत दीपक केसरकर हे शिवसेनेकडून उभे राहिले होते. त्यांना 70,902 मतं मिळाली आणि ते विजयी झाले, आमदार झाले. तर राजन तेली यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली होती, त्यांना 29,710 मतं मिळाली. 2019ची विधानसभा निवडणूक युती आणि आघाडीमध्ये एकत्र लढवली गेली होती. सावंतवाडी मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत 69,784 मतं ही केसरकरांनी तर प्रतिस्पर्धी उमेदवार राजन तेली यांनी 56,556 मतं घेतली. त्यावेळी राजन तेली यांनी भाजपकडून तिकीट न मिळाल्यानं अपक्ष उमेदवारी केली होती. आता बघा, मागील दोन निवडणुका पाहिल्या तर मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला चांगली मतं मिळालीत. जर कदाचित दीपक केसरकर भाजपमध्ये गेल्यास या ठिकाणी होणारी लढत ही चांगली होऊ शकते. आता बघा, थोड्या अधिक प्रमाणात बंडा शिंदेंना साथ दिल्यामुळे आणि मधल्या काळात मतदारसंघात संपर्क नसल्यामुळे केसरकरांबाबत नाराजीचा सूर देखील पाहायला मिळतोय. त्यांचा फायदा शिवसेनेला या विधानसभा निवडणुकीत अर्थात ठाकरे गटाला नक्कीच मिळू शकतो. शिवसेनेनं अर्थात ठाकरे गटानं सक्षम उमेदवार किंवा नवा चेहरा दिल्यास या ठिकाणी केसरकरांना शिवसेनेकडून आव्हान उभं राहू शकतं. पण या सगळ्यात राणेंची साथ लाभणं महत्त्वाचं आहे. राणे म्हणजे कोकणातील महत्त्वाचे व्यक्ती, त्यात ही नारायण राणेंची सावंतवाडी, कुडल आणि कणकवलीमध्ये ताकद आहे. यावेळी लोकसभा निवडणुकीत एकमेकांमधील मतभेद बाजूला ठेवून केसरकर यांनी नारायण राणे यांच्या प्रचारार्थ आघाडी घेतली. त्यामुळे नारायण राणे व केसरकर यांचं मनोमिलन पाहायला मिळालं. त्यामुळे यंदा नारायण राणे काय भूमिका घेतील हे पाहावं लागणार आहे.
कारण राणेंनी जरी त्यांना मदत करायचं ठरवलं तरी भाजपकडून केसरकरांच्या उमेदवारीला विरोध आहे आणि ते म्हणजे राजन तेली आणि नाराज असणारे रवींद्र चव्हाण. लोकसभेत जरी युतीने एकत्र काम केलं असलं तरी रवींद्र चव्हाण आणि केसरकर यांचे सूर जुळलेला नसल्याने महायुतीतील खतखत कायम आहे. भाजप नेते या मतदारसंघावर दावा करतायत, त्यातही राजन तेली आणि केसरकर यांच्यातील वाद दिवसेंदिवस वाढतोय. 2014 व 2019च्या निवडणुकीत राजन तेली यांचा पराभव झाला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सावंतवाडीत राणेंना 85,312 मतं पडली, तर विनायक राऊतांना 53,593 मतं पडली. इथून राणेंना 31,000हून अधिक मताधिक्य मिळाले. केसरकरांनी जुनं वैर विसरून केलेल्या या मदतीची राणेंना विधानसभेला परतफेड करावी लागणार आहे. त्यामुळे यावेळी राणेंची ताकद ही केसरकरांसाठी जमेची बाजू असेल. आता तिसऱ्यांदा राजन तेली निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. 2019 मध्ये राजन तेली उत्सुक होते, मात्र केसरकरांना उमेदवारी मिळाली आणि पक्षाचा एबी फॉर्म न मिळाल्याने तेलींनी अपक्ष निवडणूक लढवली. राणेंनी यावेळी त्यांची पूर्ण ताकद लावली होती. तेलींच्या पाठीशी त्यांनी त्यांची ताकद उभी केली. पण आता लोकसभेला केसरकरांनी मदत केल्यामुळे आता राणे त्यांना मदत करतील का, आणि मग केली तर राजन तेली नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजपमधील दुसरे इच्छुक विशाल परब हेही बंडखोरी करण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाकडून कोकण विभागाच्या महिला अध्यक्षा Archana Ghare यांचं नाव चर्चेत आहे, तर ठाकरे गटाचीच उमेदवारी इथं असणार असा दावा ठाकरे गटाकडून केला जातोय. ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबुराव धुरी, सावंतवाडी तालुका प्रमुख ृरूपेश राऊळ, जिल्हा समन्वयक बाळा गावडे, वेंगुर्ले तालुका प्रमुख यशवंत परब व संघटक मायकल डिसोजा यांनी उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं म्हणले. तसेच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष शैलेश परब, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे या सगळ्या इच्छुकांच्या गर्दीत केसरकरांच्या विरोधात लढण्यासाठी कोणाला उमेदवारी मिळेल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, राणेंची ताकद कुणाला लाभणार? युतीत जर ही उमेदवारी केसरकरांना मिळाली तर राजन तेली काय करतील, राणे कोणाला मदत करतील आणि कोण असेल सावंतवाडीचा पुढचा आमदार? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.